माणसाच्या तीन अवस्था असतात, जाग्रत, स्वप्न आणि सुषुप्ती. गाढ निद्रा लागावी म्हणून माणसं प्रयत्न करतात, पण ती आपल्या हातात नसते, लागेल की नाही. बऱ्याच वेळा स्वप्नात जातो मनुष्य किंवा झोपच लागत नाही, काहीतरी दुसरीच प्लेट सुरू होते. पण गाढ निद्रेने माणसाला तरतरी येते, म्हणून त्या निद्रेकडे आपली ओढ असते, म्हणून गोळ्या खाव्या लागतात मग. पण शास्त्रकारांनी सांगितलं की हा श्लोक म्हणत चला, तुम्हाला गार झोप येईल. ऐका श्लोक. अगस्त्यम कुंभकर्णंच शनींच वडवानलम आहार पचनार्थाय स्मरेत भीमंच पंचकम. या पाच जणांचं ध्यान करा, तुम्हाला झोप लागेल आणि तुमचा आहार चांगला पचेल. एक श्रमजीवी माणसं असतात, दिवसभर काम केले की त्यांना झोप लागते, पण जे बुद्धिजीवी असतात ना, त्यांना लवकर झोप येत नाही. तेव्हा पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, अशी एक म्हण आहे. तेव्हा आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतत् पशुभिर्नराणाम ज्ञानम अधिको नराणाम विशेषो ज्ञानेन हि न पशुभिः समाना. रामकृष्ण हरी.